शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आवाजावरून तर कळालंच असेल आजारी आहे मी ते. रात्रीतून ना घसा आणि हे खूप जाम झाले, तर आता दवाखान्यातच उठलोय, आवरला आंघोळ वगैरे आणि दवाखान्यातच चाललोय. <laughs> रिओ आलाय सकाळ सकाळी भू करत आहे की नाही. तर आता चाललोय आम्ही दवाखान्यात.
इथे दवाखान्यात चाललो होतो आम्ही आणि रस्त्याने इथे ना झेंडूची अशी फुलांची मस्त अशी बाग होती. इथे झेंडूची फुलं लागली होती म्हणून पिवळे धमक असं छान दिसायला लागलं होतं. आणि आणि दोन्ही रोडच्या मध्ये पण नाही अशी फुलांची छान छान झाडे लावलेली आहेत. तर पिवळी लाल अशी फुलं लागलेली आहेत. आणि जाताना ना आम्हाला वारीची लोकं ना दिसायला लागली होती. तर ही श्रावणातली बहुतेक वारी होती, पंढरपूरला चाललेली ना लोकं दिसत होती. आणि आम्ही पोचलो दवाखान्यात आणि बाहेर मांजर असं क्यूट असं होतं. आणि बाहेरसुद्धा दवाखान्यात म्हणजे घरी गेलो होतो आम्ही, तर घरी पण आहेच त्यांचा दवाखाना, मग घरी गेलो आणि त्यांनी खूप छान छान अशी बाहेर सगळी झाडे लावलेली होती. आणि आबोलीची होती, झेंडूची होती, नंतर टोमॅटोची पण आलेली होती तिथं. आणि खूप छान छान अशी होती सगळं बागच म्हणजे दारात त्यांनी अशी केलेली. मिरच्याची पण रोपं होती, चिक्कूची झाडं, आंब्याची झाडे अशी सगळी दारात होती भरपूर. आणि थांबलो होतो डॉक्टर येईपर्यंत, आम्हाला त्यांनी खुर्ची वगैरे बसायला दिली ती, बसलो होतो. दवाखान्यातनं आलो आणि नंतर तिथल्या जुन्या घरी आम्ही तिथं गेलो होतो. आणि इथं आम्ही रातराणीचं जे झाड लावलं ना, तर इतक्या कळ्या लागल्या होत्या, असं लखडलं होतं झाड नुसतं कळ्यांनी, कळ्या सगळ्या दिसायला लागल्या होत्या. आणि ते फक्त रात्री रातराणीचं कसं रात्रीच उमलतेत ना, आणि वास तर इतका छान येतो. दारात ती गाय पण होती आणि तिथं थोडंसं साहित्य घ्यायचं होतं, ते टोस्ट सँडविच मेकर ते घेतलं. आणि नंतर मग सांगोल्याला चाललो. तर जाताना पण अशी लोकं ना दिसायला लागली होती. माळकरी पण जातात आणि माळ नसलेली सुद्धा ना पायीवारी करतातच. मग दवा दवाखान्यात दाखवलं वगैरे, औषध गोळ्या घेतल्या, डॉक्टर त्यांच्या जवळचीच औषधं देतात. आणि मग आम्ही परत घरी चाललो आणि जायला मग वेळ झाला होता. सकाळी जाताना लवकर गेलो होतो आम्ही, मग परत घरी जाईपर्यंत थोडंसं ऊन झालं होतं. आणि बघा खूप अशी लांबपर्यंत दिंडी अशी होती त्यांची. आणि थांबून थांबून अशी माणसं काय काय थांबली होती. आणि तेवढ्यात घोटाळा झाला, म्हणजे गाडीतलं पेट्रोल संपलं होतं. मग थोड्या वेळ ह्यांनी असं वाकडी करून करून बसून तसं झालो. आणि नंतर आणि त्यात आम्ही तिघंजण होतो ना, तनू पण होती. आणि नंतर तनूला पण दाखवायचं होतं ना, परत शेवटी तर पूर्ण संपलं, परत चालत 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 आलो. म्हणलं दवाखान्यात आधी एकतर आलो इंजेक्शन हे घेऊन आणि चालायची वेळ उन्हात आली आता. तर थोड्याच अंतरावर खरं होता पेट्रोल पंप, त्यामुळे जास्त काय हे झालं नाही, पण तरी पण मला मात्र दमाला झालं होतं उन्हात चालत गेल्यामुळं. थोडंसं ऊन झालं होतं ना. पण नंतर मग पेट्रोल पंप होता थोड्या अंतरावर, लगेच तिथं मग पेट्रोल टाकलं.
तरी पेट्रोल पंप जवळ होता म्हणून नशीब, तर चालायला अजून किती लागलं असतं काय माहिती. आता गेले तिथं पेट्रोल टाकायला.
आणि इथं बघा पेट्रोल पंप होता, तर पेट्रोल टाकलं आणि नंतर मग आम्ही सांगोला चाललो. मग
इथं केली दोडक्याची भाजी. जाऊन आलो आम्ही आणि आता म्हणलं स्वयंपाक करावा, तर लवकर सकाळी दवाखान्यात गेलो होतो, काय स्वयंपाक वगैरे केलेला नव्हता. आता म्हणलं भाजी तेल केली, अजून चपात्या भात करायचंय. पाणी आले, मोटर चालू केले, प्यायचं वगैरे पाणी भरलं. आणि आज अनुला पण त्यामुळे शाळेत घालवलंच नाही, म्हणलं आता राहू दे आजच्या दिवस. हम्म सांगा आता.
आणि नाही त्यांनी मला सांगत होते की मोबाईलवर काहीतरी आली होती पोस्ट की बायकोने नवऱ्याचे पाय दाबायचे असतात असं तसं, म्हणून मी ह्यांना म्हणलं होतं, म्हणत होते की व्हिडिओत सांगा, तर व्हिडिओत त्यांनी काही सांगनातच.
तर आता जेवलो आम्ही आणि ना आणि गोळ्या अजून जेवणापूर्वीची तेवढीच खाल्ली होती, तर घाम किती यायला लागलाय मला.
लागलाय.
अगं गोळ्या बघून घाम नव्हे, गोळी खाल्ली नाही का जेवणाआधीची? आ
तू म्हणलाय मी घाम यायला लागलाय म्हणून म्हणलं.
अगं मग तर जेवणाआधीची गोळी खाल्ली होती, इंजेक्शन म्हणल्यावर घाम येईल का राहील मग? तरी म्हणते गोळ्या बघून मला घाम यायला लागला म्हणून. हा मला आवडत नाहीत गोळ्या खायला, ती गोष्ट वेगळी.
थांब जरा.
आणि गोळ्या पण लय दिल्यात. एक मिनिट, एवढ्या गोळ्या दिल्या. हा हा ते माझ्या नाही, ठेवचं तिकडं, दे जा, ते माझ्या नाही, दे तिथं. ह्या एवढ्या माझ्या गोळ्या आहेत, त्यातली एकच ही निळी तेवढी जेवणाआधीच्या, बाकी सगळे आता जेवणानंतरच्या गोळ्या आहेत ह्या. ते आता खायच्यात मला. नको हात लाव. अनुचं काय खाऊ खायचं चालू आहे ना? हम्म
तर बघा इथं सँडविच केले संध्याकाळच्या छोट्याशा, आपलं भूक लागते ना म्हणून मग त्यावेळेला खायला. आणि आज दवाखान्यात गेलो होतो ना त्यावेळेला येता येताना ती आपलं हे आणलं होतं मशीन आमची तिकडेच होती. तर हे असं मी तयार केलं आणि ना मग म्हटलं आता आणली मशीन तर करूया,
किती भाजी काल घातली तुम्ही?
मग म्हटलं करायला लागले आता. तर गरम करायला ठेवली, आता ती गरम झाली. तर असं दोन दोनचे बॅच होत्यात ये. तर इकडं अशी लाईट लागती झालं की. तर बघा एक बॅच आपली झालेली. तर ना तर ह्याला तिकडंच गावाकडंच होती आमची मशीन, आम्ही सँडविच मेकर हे तिथंच होतं, आणायचंच आमचं राहिलं होतं. मग आता आज गरम आहे पळते म्हणून असं चिमटानं मी घेतले आणि असं दोन दोन होते ते. तर डबल ह्याची आमची आहे आणि असं झाकायचं ह्याला. आणि इथं लाल लाईट आणि हिरवी लाईट आहे, झालं की लगेच हिरवी लाईट लागते आणि कळतंय की झालं म्हणून. झालं असं पटापटापटात लगेच तयार होते. आणि आता नेमका टोमॅटो सॉस संपलेला आहे. आणू तर नुसता टोमॅटो सॉस खाऊन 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 सगळं संपवून टाकला. आता नाही आहे म्हणलं राहू दे, असंच पण खूप छान लागतं टोमॅटो सॉस. असं थोडी लागला असलं की जरा बरं असते. तर बघा इथं थांबलेत खायसाठी, ती वाट बघत, तर पटकन आता देते दादा. तर रात्री लय जाम झालं होतं आणि रात्रीतून तर जास्तच झालं मला. मग सकाळी दवाखान्यात गेलो, म्हणलं थोडं झालं इकडं थोडं कशी लाईट लागते इथं. तर मग म्हटलं आता जास्तच तब्येत परत बिघडायची आणि परत तब्येत जास्त बिघडल्यावर काय होते, आपल्याला सगळं घरातलं कामं करायचे असते. म्हणलं जाऊन येऊयाच दवाखान्यात. मग आज गेलो होतो दवाखान्यात, एकच राहिला होता, आता संपले ब्रेडचे काप. भाजी आहे, भाजी उरली अजून, पण ब्रेडचे काप संपले. आणि गरम गरम होईल तसं सगळ्यांनी खाल्लं ना. आता भाजी काय चपातीबरोबर पण येते खायला. तर ते राहिलेले एक लावलं. आणि मग दवाखान्यात जाऊन येऊन स्वयंपाक केला होता, दोडक्याची भाजी वगैरे, भात चपाती, आणि जेवलो, औषध खाल्ली आणि थोडा वेळ झोपले. झोप तर नीट लागलीच नाही, सारखी अशी जाग यायला लागली होती. आणि गोळ्या खाल्ल्या होत्या, इतकं मला गरम व्हायला लागलं होतं ना गोळ्या खाल्ल्यामुळं, त्यामुळे झोपच नीट होईना. पंखा लावलं तर म्हटलं परत आणि जास्त हे होईल, तरी लावला मी पाच मिनिटं थोडं लावलाच का तो इतकं घाम नुसतं यायला लागला की बस. मग आता म्हणलं काहीतरी करायचं म्हणून नेले. ते येताना हा ते सांगायचंच राहिले, येता येता दवाखान्यातनं ते toast sandwich maker, toast maker म्हणतात का सँडविच मेकर, ते घेऊन आलो. घरात होतंच तिथं, तिथं असताना करत होतं, तिथनं आणायचंच राहिलं होतं आमचं. तर आता आज म्हणलं येता येता आठवण झाली, म्हणलं घेऊन येऊ. आता आणलंय म्हणल्यावर मग आता करायला पाहिजे, तर केल्याशिवाय काय ह्या काय ग बसते तो. मग म्हणलं आता आणलंय तर करूयाच, म्हणून मग आता केलं. पण शेवटचीच बॅच आहे, तेवढं झालं म्हणजे की झालं. आणि आमच्या इथं समोर ना काय काय भरपूर असं साहित्य आणलंय, तर दाखवते मी तुम्हाला.
तर इथं आईचा बीपी चेक करायचा चाललाय. तिचं उशीर झालं, मागं लागली आहे बीपी चेक करायचा, आण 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 म्हणून. फायनली आणलं जाऊन.
आणलं नाही जाऊन, तिथंच होतं.
होता घरात पण वर होतं, वरच्या रूम मध्ये होतं. आता बघूया किती येतोय बीपी. कसं वाजतंय? फुगायला लागले.
एकशे अठ्ठावीस त्रेसष्ट.
तर बघा इथं आज ना हे सगळं साहित्य आणून ठेवले बरं का. आणि कशाचं आहे काय माहिती, बहुतेक गणपतीचं डेकोरेशनचं आहे साहित्य. आज दुपारी ना सगळं इथं आमच्या इथे समोर दारात अगदी ठेवलेलं आहे. तर बहुतेक गणपतीचा असेल असा अंदाज आहे, अजून काही नक्की माहीत नाहीये. हा बघा रिओ आमच्या पाठीमागं जाईल तिकडे येतो. मग याला चुकून आम्ही मंदिरात गेलो होतो.
तर आता काय झालं, आणू चाललेली इथं, म्हणजे खेळायला येत होती इथं. अरे ये ना पळतच आला, भिली आणू कसली आहे ना. काय सीताफळाचं झाड आहे का? हम्म? तू काय म्हणते या सीताफळाला? हम्म? काय म्हणते सांग की मला. बरं मला सांग. हम्म. होय तिकडे रस्ता आहे, जाऊ नको तिथं. चल मला सांग काय म्हणते तू? बिथूक है ना, काय म्हणते बिथूक?
बी थुक दे करते. हम्म, तिकडं नको घाण. काय झाड आहे झाड. अनु काय करते?
आणि मला पाणी द्यायला लागले आत्ता.
सांडलं का तू?
थोडस.
हळू द्यायचं काय? <laughs>
जेवण झाले आत्ताच आणि आता गोळ्या खायच्या ज्या मला अजिबात आवडत नाहीत खायला. इकडे इंजेक्शन परवडलं पण गोळ्या मला अजिबात आवडत नाहीत पहिल्यापासूनच. आणि गोळ्या पण इतक्या दिलेत ना, अं, चार गोळ्या आहेत है ना, चार गोळ्या आहेत. जेवायच्या आधीची पित्ताची ती एक आहे पाचवी. अरे देवा, पाच पाच गोळ्या खायच्यात मला. आता गोळ्या एक एक खायला लागली मी. आणि गोळ्या खाल्ल्या की लगेच मी गुळ खाते, म्हणून गुळ इथं आणून ठेवलाय. इतकं तोंड हे गोळ्याच वेगळ्या दिल्यात, कसं कडू कडूच तोंडात असं हे होते. आणि ह्यांचं चाललंय काहीतरी दुरुस्तीचं काम. आता म्हणलं जेवण झालेत, गोळ्या खाऊन लवकरच पडावं म्हणजे झोपावं.
तर मम्मीनं गोळी खाल्ली आहे आणि मम्मीचं तोंड कसं केलंय? <laughs>
आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. शुभरात्री.
बाय.